आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. विषय: संस्कार. सोनेरी मजकूर. इब्री लोकांस. म्हणून, ज्याअर्थी आम्हाला येशू देवाचा पुत्र हा महान मुख्य याजक लाभला आहे व जो स्वर्गात गेला आहे, असा जो विश्वास आपण गाजवितो तो अखंडपणे भक्कम धरूया. उत्तरदायी वाचन. इब्री लोकांस. प्रत्येक मुख्य याजकाची निवड लोकांमधून होते आणि लोकांच्या वतीने त्यांच्या पापांसाठी जी नेव अर्पणे देवाला सादर केली जातात, त्या कामाकरिता मुख्य याजक नेमलेला असतो. प्रत्येक मुख्य याजक हे जे चुका करतात व जे अज्ञानी आहेत त्यांच्याशी सौम्यपणे वागण्यास असमर्थ असतो कारण तो स्वतः दुबळा असतो. त्याचप्रमाणे ख्रिस्ताने मुख्य याजक होण्याचा गौरव स्वतःहून आपणावर घेतले नाही, परंतु देव ख्रिस्ताला म्हणाला, तू माझा पुत्र आहेस, आज मी तुला जन्म दिला आहे. दुसऱ्या शास्त्रभागात तो असे म्हणतो, मलकीसदेकाप्रमाणे तू अनंतकाळासाठी याजक आहेस. येशूच्या पृथ्वीवरील जीवनाच्या काळात, त्याने देवाकडे मोठ्याने ओरडून आणि रडून प्रार्थना व विनंत्या केल्या, जो देव त्याला मृत्यूपासून वाचवू शकत होता. आणि देवाविषयीच्या त्याच्या सन्माननीय आदरामुळे येशूच्या प्रार्थना ऐकल्या गेल्या. जरी तो पुत्र होता, तरी त्याने ज्या गोष्टी सोशिल्या त्यापासून तो आज्ञाधारकपणा शिकला. आणि नंतर त्याला परिपूर्ण केल्यावर, जे त्याच्या आज्ञा पाळतात त्यांच्यासाठी अनंतकाळच्या तारणासाठी तो उगम झाला. धडा उपदेश. बायबलपासून. अनुवाद. परमेश्वर म्हणतो, ज्या आज्ञा मी आज तुम्हांला देत आहे त्यांचे तुम्ही काटेकोरपणे पालन करा. मन, पूर्वक तुमचा देव परमेश्वर याची सेवा करा. त्याच्यावर प्रेम करा. तसे वागलात तर तुमच्या भूमीवर मी योग्य वेळी पाऊस पाडीन. म्हणजे तुम्हाला धान्य, नवीन द्राक्षारस, तेल यांचा साठा करता येईल. माझ्यामुळे तुमच्या गुराढोरांना कुरणात गवत मिळेल.
तुम्हाला खाण्याकरिता पुष्कळ असेल. पण सांभाळा, गाफील राहू नका. या देवापासून परावृत होऊन इतर दैवतांचे भजन पूजन करू नका. तसे केलेत तर परमेश्वराचा कोप होईल. तो आकाश बंद करील आणि मग पाऊस पडणार नाही. जमिनीत पीक येणार नाही. जो चांगला देश परमेश्वर तुम्हाला देत आहे त्यात तुम्हाला लवकरच मरण येईल. म्हणून सांगतो, या आज्ञा लक्षात ठेवा. त्या हृदयात साठवून ठेवा. त्या लिहून ठेवा. आणि लक्षात राहण्यासाठी हातावर बांधा व कपाळावर लावा. आपल्या मुलाबाळांना हे नियम शिकवा. घरीदारी, झोपताना, झोपून उठताना त्याविषयी बोलत राहा. घराच्या फाटकांवर आणि दारांच्या खांबांवर ही वचने लिहा. म्हणजे जो देश परमेश्वराने तुमच्या पूर्वजांना शपथपूर्वक देऊ केला त्या देशात तुम्ही आणि तुमची मुलेबाळे पृथ्वीवर आकाशचे छप्पर असेपर्यंत राहाल. मत्तय. बेखमीर भाकरीच्या सणाच्या पहिल्या दिवशी येशूचे शिष्य त्याच्याकडे आले. ते म्हणाले, वल्हांडण सणाच्या जेवणाची सर्व तयारी आम्ही करणार आहोत. वल्हांडण सणाचे जेवण कोठे करावे अशी तुमची इच्छा आहे? येशू म्हणाला, ज्याला मी ओळखतो अशा त्या माणसाकडे खेड्यात जा आणि त्याला म्हणा, गुरुजी म्हणतात, माझी वेळ जवळ आली आहे. तुझ्या घरी मी माझ्या शिष्यांसह वल्हांडण सण साजरा करणार आहे. येशूने जे सांगितले होते ते त्याच्या शिष्यांनी केले आणि त्यांनी वल्हांडण सणाचे जेवण तयार केले. ते जेवण करीत असताना येशूने भाकर घेतली. तिच्याबद्दल देवाचे उपकार मानले आणि ती मोडली. त्याने ती भाकर आपल्या शिष्यांना दिली. तो म्हणाला, हे घ्या आणि खा. हे माझे शरीर आहे. नंतर येशूने द्राक्षारसाचा प्याला घेतला. त्याबद्दल देवाचे उपकार मानले आणि तो शिष्यांना दिला. येशू म्हणाला, तुम्ही सर्वांनी यातील प्यावे, कारण हे माझे रक्त आहे, हे नवा करार प्रस्थापित करते. ते पुष्कळ लोकांकरिता ओतले जात आहे, यासाठी की त्यांच्या पापांची क्षमा व्हावी. मी तुम्हाला सांगतो, माझ्या पित्याच्या राज्यात आपण सर्व एकत्र येईपर्यंत मी नवा द्राक्षारस पिणार नाही. मत्तय. म्हणून तुम्ही जा आणि राष्ट्रातील लोकांस माझे शिष्य करा. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावाने बाप्तिस्मा द्या. आणि जे काही मी तुम्हाला शिकविले आहे ते त्या लोकांना करायला शिकवा. आणि पहा, काळाच्या शेवटापर्यंत मी सदोदित तुमच्याबरोबर राहीन.
प्रेषितांची कृत्ये. प्रेषितांनी पुष्कळसे चमत्कार व सामर्थ्यशाली गोष्टी केल्या. सर्व लोकांनी या गोष्टी पाहिल्या. आणि ते सर्व एकचित्ताने शलमोनाच्या द्वारमंडपात जमत असत. आणि कितीतरी लोक पुढे येऊन प्रभू येशूवर विश्वास ठेवीत. अशा रीतीने बरेच पुरुष व स्त्रिया येऊन त्यांना मिळाल्या. त्यामुळे पेत्र रस्त्याने जाऊ लागला म्हणजे त्याची सावली रोगी व आजारी लोकांच्यावर पडावी यासाठी लोक त्यांना वाटेवर खाट अगर अंथरुणावर ठेवीत असत. लोक यरूशलेम सभोवतालच्या गावांगावातून येऊ लागले. आणि त्यांचे आजारी व भूतबाधा झालेले लोक यांना ते आणू लागले. तेव्हा ही सर्व माणसे बरी केली गेली. प्रमुख याजक आणि त्याचे सर्व मित्र, सदुकी नावाचा एक गट, यांना फार हेवा वाटू लागला. त्यांनी प्रेषितांना धरले आणि तुरुंगात टाकले. पण रात्रीच्या वेळी देवाच्या दूताने तुरुंगाचा दरवाजा उघडला. देवदूताने प्रेषितांना बाहेर आणले आणि म्हणाला, जा आणि मंदिरात उभे राहा. येशू ख्रिस्तामधील जे नवीन जीवन आहे त्याविषयी लोकांना सांगा. जेव्हा प्रेषितांनी हे ऐकले, त्यांनी ती आज्ञा पाळली आणि मंदिरात गेले. ती पहाटेची वेळ होती, आणि तेथे लोकांना शिक्षण देऊ लागले. प्रमुख याजक व त्याचे मित्र सभास्थानात आले. त्यांनी यहुदी पुढाऱ्यांची सभा आणि सर्व वडीलजन, जे यहुदी लोकांचे नेते होते यांची एकत्र सभा बोलाविली. मग प्रेषितांना तेथे घेऊन येण्यासाठी काही जणांना तुरुंगात पाठविले. जेव्हा शिपाई तुरुंगामध्ये त्यांना पाहावयास गेले, तेव्हा त्यांना आतमध्ये प्रेषित आढळले नाहीत. म्हणून त्यांनी परत जाऊन यहुदी पुढाऱ्यांना त्याविषयी सांगितले. शिपाई म्हणाले, तुरुंगाची दारे बंद केलेली व त्यांना कुलूप लावलेले होते. तसेच पहारेकरीही दारावर पहारा देत आहेत. परंतु आम्ही जेव्हा दार उघडले, तेव्हा आतमध्ये कोणीच आढळले नाही. नंतर कोणी एक आला आणि म्हणाला, ज्या लोकांना तुम्ही तुरुंगात टाकले ते तर मंदिरात उभे राहून लोकांना शिक्षण देत आहेत. तेव्हा कप्तान व त्याचे लोक बाहेर गेले व प्रेषितांना पुन्हा घेऊन आले. त्यावेळी त्यांनी बळाचा वापर केला नाही, कारण त्यांना लोकांचे भय वाटले व असे वाटले की लोक कदाचित त्यांना दगडमार करतील. त्यांनी प्रेषितांना आणून सभेपुढे उभे केले. प्रमुख याजकाने प्रेषितांना प्रश्न विचारले. तो म्हणाला, आम्ही तुम्हाला या मनुष्याच्या नावाने शिक्षण देऊ नका म्हणून ताकीद दिली होती. आणि तरीही तुम्ही तुमच्या शिकवणुकीचा प्रसार सर्व यरूशलेमभर केलात. आणि या मनुष्याच्या मरणाचा दोष आमच्यावर ठेवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करीत आहात. पेत्र व इतर प्रेषितांनी उत्तर दिले.
आम्हाला देवाची आज्ञा पाळलीच पाहिजे, तुमची नाही. तुम्ही येशूला मारले. तुम्ही त्याला वधस्तंभावर खिळले. परंतु त्याच देवाने, जो आमच्या वाडवडिलांचा, पूर्वजांचा देव होता, त्याने येशूला मरणातून उठविले. देवाने त्याला उठविले व आपल्या उजवीकडे बसाविले. देवाने येशूला राजपुत्र व उद्धारकर्ता म्हणून उजवीकडे बसविले. देवाने हे यासाठी केले की, यहुदी लोकांनी त्यांची हृदये व जीविते बदलावीत. या गोष्टी घडताना आम्ही पाहिल्या. पवित्र आत्मासुद्धा हे खरे आहे हे दर्शवितो. जे लोक देवाची आज्ञा पाळतात त्या सर्वांना त्याने पवित्र आत्मा दिलेला आहे. रोमकरांस. खात्रीने नाही. तुम्हाला माहीत नाही काय की जेव्हा तुम्ही स्वतःला आज्ञापालनाकरता एखाद्याच्या स्वाधीन करता तर ज्याची आज्ञा तुम्ही पाळता त्याचे गुलाम आहात. तुम्ही पापात चालू शकता किंवा देवाची आज्ञा पाळू शकता. पापांमुळे आध्यात्मिक मरण येते, पण देवाची आज्ञा पाळल्याने तुम्हाला नीतिमत्व मिळते. पूर्वी तुम्ही पापाचे गुलाम होता. पाप तुम्हाला काबूत ठेवीत होते. पण देवाचे उपकार मानू या की, ज्या गोष्टी तुम्हाला शिकविल्या गेल्या त्या तुम्ही पूर्णपणे पाळल्या. तुम्हाला पापांपासून मुक्त केले गेले आणि नीतिमत्वाचे गुलाम करण्यात आले. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. दैवी मन माणसाच्या संपूर्ण आज्ञाधारकतेची, प्रेमाची आणि शक्तीची योग्य मागणी करते. कोणत्याही कमी निष्ठेसाठी कोणतेही आरक्षण नाही. सत्याचे पालन केल्याने माणसाला शक्ती आणि सामर्थ्य मिळते. चुकीच्या अधीनतेमुळे शक्ती कमी होते. आपल्याला सर्वात जास्त गरज आहे ती म्हणजे कृपेत वाढ होण्यासाठी उत्कट इच्छेची प्रार्थना, जी धीर, नम्रता, प्रेम आणि चांगल्या कृतींमध्ये व्यक्त होते. आपल्या गुरूच्या आज्ञा पाळणे आणि त्याच्या उदाहरणाचे अनुसरण करणे हे त्याचे योग्य ऋण आहे आणि त्याने केलेल्या सर्व गोष्टींबद्दल कृतज्ञतेचा एकमेव योग्य पुरावा आहे. निष्ठावंत आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बाह्य उपासना पुरेशी नाही, कारण त्याने म्हटले आहे, जर तुम्ही माझ्यावर प्रेम केले तर माझ्या आज्ञा पाळा.
नेहमीच चांगले राहण्यासाठी नेहमीचा संघर्ष म्हणजे सतत प्रार्थना. त्याचे हेतू त्यांच्याकडून मिळणाऱ्या आशीर्वादांमध्ये प्रकट होतात, असे आशीर्वाद जे जरी ऐकू येण्याजोग्या शब्दांत मान्य केले नसले तरी, प्रेमाचे भागीदार होण्याची आपली पात्रता सिद्ध करतात. ऐकू येण्याजोगी प्रार्थना कधीही आध्यात्मिक समजुतीचे कार्य करू शकत नाही, जी पुनर्जन्म देते, परंतु मूक प्रार्थना, जागृतता आणि श्रद्धाळू आज्ञाधारकता आपल्याला येशूच्या उदाहरणाचे अनुसरण करण्यास सक्षम करते. प्राचीन रोममध्ये सैनिकाला त्याच्या सेनापतीला निष्ठा देण्याची शपथ घेणे आवश्यक होते. या शपथेसाठी लॅटिन शब्द सॅक्रमेंटम होता आणि आपला इंग्रजी शब्द सॅक्रमेंट यापासून आला आहे. यहुद्यांमध्ये मेजवानीच्या मालकाने प्रत्येक पाहुण्याला एक प्याला वाईन देण्याची एक प्राचीन प्रथा होती. परंतु युकेरिस्ट रोमन सैनिकाच्या शपथेचे स्मरण करत नाही. तसेच आनंदाच्या प्रसंगी आणि यहुदी संस्कारांमध्ये वापरला जाणारा वाईन आपल्या प्रभूचा प्यालाही नव्हता. हा प्याला त्याच्या कटू अनुभवाचे प्रतीक आहे. त्याने प्रार्थना केलेला प्याला त्याच्याकडून निघून जाऊ शकतो, जरी तो दैवी आदेशाला पवित्र अधीनतेने नतमस्तक झाला. ते जेवत असताना, येशूने भाकर घेतली, ती आशीर्वाद दिली आणि ती मोडली आणि शिष्यांना दिली आणि म्हटले, घ्या, खा, हे माझे शरीर आहे. आणि त्याने प्याला घेतला आणि आभार मानले आणि त्यांना दिला. तुम्ही सर्वांनी हे प्या. जर संस्कार केवळ भाकरी आणि द्राक्षारसाच्या वापरापर्यंत मर्यादित असेल तर त्याचा खरा अर्थ आध्यात्मिकरित्या हरवला आहे. शिष्यांनी जेवले होते, तरीही येशूने प्रार्थना केली आणि त्यांना भाकरी दिली. हे शब्दशः मूर्खपणाचे ठरले असते, परंतु त्याच्या आध्यात्मिक अर्थाने ते नैसर्गिक आणि सुंदर होते. येशूने प्रार्थना केली, त्याने भौतिक इंद्रियांपासून दूर जाऊन त्याचे हृदय उजळ, आध्यात्मिक दृष्टिकोनांनी ताजेतवाने केले. येशूच्या स्मरणार्थ भाकर खाणारे आणि द्राक्षारस पिणारे सर्वजण खरोखरच त्याचा प्याला पिण्यास, त्याचा वधस्तंभ घेण्यास आणि ख्रिस्ताच्या तत्त्वासाठी सर्वस्व सोडण्यास तयार आहेत का? मग ही प्रेरणा एखाद्या मृत संस्काराला का द्यावी, चूक काढून टाकून आणि शरीराला पवित्र, देवाला स्वीकार्य बनवून सत्य समजले आहे हे दाखवण्याऐवजी?
जर ख्रिस्त, सत्य, आपल्यासमोर प्रात्यक्षिकात आला असेल, तर इतर कोणत्याही स्मरणोत्सवाची आवश्यकता नाही, कारण प्रात्यक्षिक इमॅन्युएल किंवा देव आपल्यासोबत आहे. आणि जर एखादा मित्र आपल्यासोबत असेल, तर आपल्याला त्या मित्राच्या स्मारकांची गरज का आहे? सर्व अनुभवांमुळे, शिष्य अधिक आध्यात्मिक झाले आणि त्यांनी गुरुजींनी शिकवलेल्या गोष्टी चांगल्या प्रकारे समजून घेतल्या. त्यांचे पुनरुत्थान हे त्यांचे पुनरुत्थान देखील होते. यामुळे त्यांना स्वतःला आणि इतरांना आध्यात्मिक मंदपणा आणि देवावरील अंधश्रद्धेतून अनंत शक्यतांच्या आकलनाकडे नेण्यास मदत झाली. त्यांना या सजीवीकरणाची आवश्यकता होती, कारण लवकरच त्यांचे प्रिय गुरु वास्तवाच्या आध्यात्मिक क्षेत्रात पुन्हा उठणार होते आणि त्यांच्या भीतीच्या पलीकडे जाणार होते. त्यांच्या विश्वासूपणाचे बक्षीस म्हणून, तो त्या बदलात भौतिक अर्थाने अदृश्य होईल ज्याला तेव्हापासून स्वर्गारोहण म्हटले जाते. आमचा बाप्तिस्मा हा सर्व चुकांपासून शुद्धीकरण आहे. आमचे चर्च प्रेम या दैवी तत्त्वावर बांधले गेले आहे, आपण आत्म्यापासून नवजात झालो आहोत. जेव्हा आपण प्रेमाची फळे आणून सत्य असलेल्या जीवनापर्यंत पोहोचतो आणि आजारी लोकांना बरे करून सत्य असलेल्या जीवनापर्यंत पोहोचतो तेव्हाच आपण या चर्चशी एकरूप होऊ शकतो. आमचा युकेरिस्ट हा एकाच देवाशी आध्यात्मिक सहवास आहे. आमची भाकर, जी स्वर्गातून खाली येते, ती सत्य आहे. आमचा प्याला क्रॉस आहे. आमचा द्राक्षारस प्रेमाची प्रेरणा आहे, जो आमच्या गुरुने प्याला आणि त्याच्या अनुयायांना दिला. येशूचे जे अनुयायी आहेत ते त्याच्या सर्व मार्गांनी त्याचे अनुकरण करायला आणि त्याच्या पराक्रमांचे अनुकरण करायला कधी शिकतील? ज्यांनी त्या नीतिमान माणसाचे हौतात्म्य मिळवले त्यांनी त्याच्या पवित्र कारकिर्दीला आनंदाने एका विकृत सैद्धांतिक व्यासपीठात रूपांतरित केले असते. आजच्या ख्रिश्चनांनी त्या कारकिर्दीचा अधिक व्यावहारिक अर्थ स्वीकारावा. सत्य आणि जीवन, आरोग्य आणि पवित्रतेचे प्रात्यक्षिक दाखवून गुरूच्या उदाहरणाचे काही प्रमाणात अनुसरण करणे शक्य आहे, हो. ते प्रत्येक मुलाचे, पुरुषाचे आणि स्त्रीचे कर्तव्य आणि विशेषाधिकार आहे. ख्रिश्चन त्याचे अनुयायी असल्याचा दावा करतात, परंतु ते त्याने आज्ञा दिलेल्या मार्गाने त्याचे अनुसरण करतात का? या अनिवार्य आज्ञा ऐका, म्हणून तुम्ही परिपूर्ण व्हा, जसे तुमचा स्वर्गातील पिता परिपूर्ण आहे. सर्व जगात जा आणि प्रत्येक प्राण्याला सुवार्ता सांगा. आजारांना बरे करा.
त्याच्या दैवी कार्याची साक्ष देताना, त्याने असा पुरावा सादर केला की जीवन, सत्य आणि प्रेम आजारी आणि पापी लोकांना बरे करतात आणि मनाद्वारे मृत्यूवर विजय मिळवतात, पदार्थाद्वारे नाही. दैवी प्रेमाचा हा सर्वोच्च पुरावा होता जो तो देऊ शकला असता. सत्याची अमर कल्पना शतकानुशतके वाहत आहे, आजारी आणि पापी लोकांना त्याच्या पंखाखाली गोळा करत आहे. माझी थकलेली आशा त्या आनंदी दिवसाची जाणीव करण्याचा प्रयत्न करते, जेव्हा माणूस ख्रिस्ताच्या विज्ञानाला ओळखेल आणि त्याच्या शेजाऱ्यावर स्वतःसारखे प्रेम करेल, जेव्हा त्याला देवाची सर्वशक्तिमानता आणि दैवी प्रेमाने मानवजातीसाठी जे काही केले आहे आणि करत आहे त्यात त्याची उपचार शक्ती जाणवेल. वचने पूर्ण होतील. दैवी उपचारांच्या पुनरुज्जीवनाची वेळ सर्वकाळ आहे, आणि जो कोणी आपले सर्वस्व दैवी विज्ञानाच्या वेदीवर ठेवतो, तो आता ख्रिस्ताच्या प्याल्यातून पितो आणि ख्रिश्चन उपचारांच्या आत्म्याने आणि सामर्थ्याने युक्त होतो. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी.
कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत्या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.